वाय डी बिटको गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नाशिक या शाळेत वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न. The new education institute Nashik संचलित यशोदा माता डायाभाई बिटको गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नाशिक या शाळेत बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी वार्षिक क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक मनपाच्या कायदेशीर सल्लागार व शाळेच्या माजी विद्यार्थिनी ॲडव्होकेट भावना कुवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व हनुमान प्रतिमा पूजन करून आणि आकाशात फुगे सोडून वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उत्साहात उद्घाटन करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे यांनी प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविकातून शालेय जीवनात खेळाला किती महत्त्व आहे हे सांगताना विद्यार्थिनींनी कुठला तरी खेळ अंगीकृत करून व चांगल्या सवयीने एक उत्तम खेळाडू तयार झाले पाहिजे. आजची जीवनशैली यांत्रिक व बैठ्या स्वरूपाची झाली आहे. तसेच राष्ट्रीय स्तरावरील विद्यार्थिनींचे विशेष अभिनंदन करून सर्व सहभागी विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या. क्रीडा अहवाल वाचन पर्यवेक्षक राजेंद्र सोमवंशी यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक मिलिंद कोठावदे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे यांच्या हस्ते गुलाबपुष्प व भेटवस्तू देऊन करण्यात आले. याप्रसंगी सुषमा चौधरी या राष्ट्रीय खेळाडूच्या नेतृत्वाखाली तेजल सहारे, जयश्री महाले, हितेशा जाधव, वर्षा सोनवणे, ताई पवार, सुजाता वीर, सुनीता भगत, जयश्री पवार, योगिता पवार यांच्या सहभागातून क्रीडा ज्योतीचे आगमन मैदानावर करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली. तसेच खो खो राष्ट्रीय खेळाडू सुषमा चौधरी या विद्यार्थिनींनी उपस्थित खेळाडूंना शपथ दिली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट भावना कुवर यांनी आपल्या मनोगतातून आयुष्यात खेळाबरोबरच वाचनानेही आपले जीवन समृद्ध करावे हे सांगताना विविध ग्रंथ व विविध खेळाचे महत्त्व आणि त्यात तुमची स्वतःची भूमिका कशी असली पाहिजे हे उदाहरणातून त्यांनी कथन केले. खेळ आपल्याला शिस्त शिकवते, त्याचबरोबर तुमच्या आवडीचे छंद जोपासून स्वतःकडे लक्ष द्या, तुमचे आयुष्य सुंदर करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा असं सांगून सर्वांना खेळासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच आजच्या स्पर्धा प्रमुख शिक्षकांचेही गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी सांघिक व वैयक्तिक असे विविध खेळ घेण्यात आले. त्यात सर्वच विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभागी घेऊन आपला आनंद द्विगुणित केला. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे, उपमुख्याध्यापक मिलिंद कोठावदे यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षक राजेंद्र सोमवंशी यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.
सूत्रसंचालन चंदर बोरसे यांनी तर आभार गव्हर्निंग काउन्सिल सदस्य कैलास बागुल यांनी केले. फलक लेखन नितीन सो सोनवणे यांनी केले. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, उपाध्यक्ष प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी हेमंत बरकले, शालेय समिती चेअरमन रमेश महाशब्दे यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे, अधीक्षिका मीना वाळुंजे, ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक मिलिंद कोठावदे, पर्यवेक्षक राजेंद्र सोमवंशी, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य कैलास बागुल, भारती चंद्रात्रे, जॉईंट सेक्रेटरी संगीता चव्हाण, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होते. Maharashtra Satbara न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी.